सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 अंतर्गत स्वच्छता ही सेवा 2025 हे अभियान विटा शहरात मोठ्या उत्साहात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून आज दिनांक 25/9/2025 रोजी श्रमदान मोहीम एक दिवस एक तास एक साथ हा उपक्रम नवीन भाजी मंडई विटा येथे घेण्यात आला. या उपक्रमात विटा नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल, मुख्य अधिकारी श्री विक्रमसिंह पाटील, उपमुख्य अधिकारी श्री स्वप्नील खामकर, आरोग्य विभाग प्रमुख श्री संदीप वाघमारे, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी वृंद, सफाई कर्मचारी, नगर परिषद प्राथमिक शाळांचे शिक्षक आणि विद्यार्थी, आदर्श कॉलेज आणि बळवंत कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, भाजी मंडई येथील व्यापारी तसेच विटा शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून महाश्रमदान मोहीम यशस्वीरित्या पार पडली. या प्रसंगी विटा नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, स्वच्छता ही सेवा फक्त मोहीम नसून ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. स्वच्छतेतून आरोग्य आणि पर्यावरण सुधारते. नागरिकांनी या उपक्रमात सातत्यानं सहभाग घेऊन शहर स्वच्छतेत आपल्या मोलाचा वाटा उचलावा. मुख्याधिकारी श्री विक्रमसिंह पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की स्वच्छ सर्वेक्षण 2025मध्ये विटा शहराने आपले नाव उच्चस्थानी नोंदवावे यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न केले पाहिजेत. एक दिवस एक तास एक साथ हा उपक्रम केवळ आजचा कार्यक्रम नसून तो दैनंदिन जीवनाचा भाग बनला पाहिजे. स्वच्छता ही सवय बनवणे हेच या मोहिमेचे खरे यश ठरेल. या कार्यक्रमाची सांगता सर्व उपस्थित मान्यवर, अधिकारी, कर्मचारी, नागरिकांनी एकत्र येऊन स्वच्छ शपथ घेऊन करण्यात आली.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.